श्री संत सद्गुरू बाळूमामाची मेंढर लोणंद शहरात दाखल. लोणंद शहरातील स्वर्गीय विनायकराव शेळके पाटील यांच्या वस्तीवर श्री संत सद्गुरू बाळूमामा श्री क्षेत्र आदमापूर येथील बघा नंबर 4 मोठ्या थाटामाटात दाखल झाला असून 1 जानेवारी रोजी स्थलांतर होणार असल्याने खंडाळा फलटण तालुक्यातील भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेऊन सहकार्य करावे, असे आवाहन कारभारी बाळू शिनगारे यांनी केले आहे. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
दिनांक 27/12/2025 रोजी विनायकराव शेळके पाटील वस्तीवर संत बाळूमामा यांचे बघा नंबर 4 हा इथे आलेला आहे. इथे बरेच लोक भाविक येत असतात. बरेच लोक आदमापूर मूळ देवस्थान इकडे जात असतात, परंतु काही लोकांना जाता येत नाही. त्यामुळे बाळूमामाने असे बग्गा नंबर 1, 2, 3, 4 असे केलेले आहेत. ते आपल्या परिसरात फिरत असतात. त्यामुळे संत बाळूमामाचं दर्शन सर्वांना व्हावे म्हणून आज आमच्या इथे विनायकराव शेळके पाटील वस्तीवर हे बग्गा नंबर 4 आलेले आहेत. तरी इथं संध्याकाळी 9 व सकाळी 9ला आरतीचं असतं. आरती झाल्यानंतर जेवणाची पंगत कुणी भाविक सर्व लोक इथे देत असतात. तरी <clears throat> सर्व लोकांनी अजून 1 तारखेपर्यंत इथं आपलं बाळूमामाचं इथं आज हे राहणार आहे. तरी सर्वांनी भाविकांनी इथं लाभ घ्यावा हे मी सांगतो आणि थांबतो.
अनुसे मी या ठिकाणी सेवेकरी म्हणून आहे. संत बाळूमामा ट्रस्ट आदमापूर पालखी नंबर 4 या ठिकाणी 27 डिसेंबरला आली. 31पर्यंत तिथं थांबणार असून पुढच्या तळावरती जात आहे. या ठिकाणी दररोज नित्यनियमानं सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी 9 वाजता परमेश्वराची आरती होत असते. त्यानंतर प्रथम मेंढक्यांचा महाप्रसाद आणि इतर भाविक भक्तजनांचा महाप्रसाद असा होत असतो. आमचे मेंढकं लोक आरती झाली की मेंढरं घेऊन शिवारात जात असतात. त्यांना सगळे लोक बोलावून चारा पाणी वगैरे देत असतात. त्यामुळं आमच्या देवावर अनेक भाविकांची आढळ श्रद्धा आहे. ते अहोरात्र आमच्या देवासाठी झटतात.
कोणी भाकरीचा प्रसाद आणतं, भाजी भाकरीचा, कोणी पंक्ती देतं, कोणी पेढा आणतं, कोणी जिलेबी आणतं. हर एक ना म्हणजे पंचपक्वानाचा इथं महाप्रसाद असतो आणि हा महाप्रसाद सर्व भाविकासाठी सुद्धा आहे. अशा पद्धतीने या देवस्थानचं आमच्या इथं विनायकराव शेळके पाटील लोणंद यांच्या ठिकाणी या तळावर हा मुक्काम आहे.
शेळके पाटील. हार्दिक हार्दिक स्वागत.
आपले हार्दिक स्वागत.